सर, आप आज
आज राष्ट्रवादी काँग्रेसची अजितदादा गट यांची रॅली आहे आणि प्रतिभाताई शिंदे वगैरे जे आहेत त्या मोठ्या कार्यकर्त्या ज्या त्यांचा आणि इतरांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आहे, त्या कार्यक्रमासाठी आलेला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याच्या तयारी म्हणता येईल सगळे.
नाही, त्या तर येणारच आहेत ना,
साहेब, धुळ्यामध्ये
त्या येणारच आहेत आणि प्रत्येकजण त्या आपापला पक्ष वाढवण्याची जी आहे प्रयत्नाची पराकाष्ठा करतो, तो त्यांचा लोकशाहीत अधिकार आहे.
साहेब, धुळ्यामध्ये गिरीश महाजनांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. नाशिकच्या पालकमंत्री पदावरून तो तिढा कायम असताना मात्र त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे की नाशिकचा पालकमंत्री मीच होतोय. कसं पाहताय वक्तव्य?
असं आहे, त्यांनाही होऊ द्या, कुणालाही होऊ द्या. काय आता मला कल्पना नाही, कारण मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची जी बैठक होते त्याच्यामध्ये मी काही नसतो. पण मला असं वाटतं की जसं रायगडमध्ये आमची एकच सीट आहे, पण त्याच्यासाठी जे आहे आम्ही पालकमंत्री पदाचा आग्रह धरतो. तसं आमच्या लोकांनी मी सांगेन की 7 आमदार सगळ्यात जास्त नाशिकचे आहेत, त्यासाठी त्यांनी सुद्धा तेवढाच आग्रह नाशिकसाठी धरावा.
आपला आग्रह कायम असणार नाशिकच्या पालकमंत्री पदाचा.
पालकमंत्री कोण होणार हा महत्त्वाचा मुद्दा नाही. 7 आमदार जर एकाच पक्षाचे असतील तर त्या पक्षाला ते पालकमंत्री पद मिळालं पाहिजे असं मला वाटतं. आणि ते मी आमचे जे अजितदादा आणि कोण तटकरे व त्यांच्याशी बोलेन की एक आमदार आहे तिथे आपण एवढी शक्ती लावतो, 7 आमदारांसाठी सुद्धा शक्ती लावा.
तुम्ही इच्छुक आहात?
साहेब, आपण इच्छुक आहात नाशिकच्या पालक?
तुम्ही इच्छुक आहात?
तुम्ही इच्छुक आहात?
मिळाला तर इच्छुक आहे, नाही तर नाही आहे. तुम्ही उलट सुलट सांगून आम्हीच इच्छुक आहे मला असं आहे. हे बघा, आम्ही जास्तीत जास्त ह्या मंत्र्यांमध्ये जे मंत्री आहेत त्याच्यात जास्तीत जास्त 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट झेंडावंदन मीच केलेलं आहे, 91 पासून करतो आहे.
साहेब, मोबाईल
त्यामुळे जे आहे त्यामुळे त्याचा काही विशेष मला काही दुःख आहे अशातलाही भाग नाही, पण नियमाने हे व्हायला पाहिजे.
साहब, आपका बैनर लगा है राष्ट्रवादी कार्यालय के ऊपर, शरद पवार पक्ष के कार्यालय पे,
साहेब, शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयाच्या भिंतीवर आपला बॅनर लागलेला आहे स्वागताचा जळगावमध्ये.
शरद जळगावमध्ये
एक मिनिट, एक मिनिट,
मोबाईल खाली.
नाही समझ में नाही आ रहा, काय बोल,
एक मिनिट सर. आपल्या स्वागताचे जे बॅनर आहेत ते शरद पवार गटाच्या कार्यालयावर लागलेले आहेत आपल्या पदाधिकाऱ्यांचे.
कोणी लावले ते?
आपल्या कार्यक्रम.
नाही, मला वाटतं की असं त्यांची जर त्यांचा जर विरोध असेल तर ते आपण आपले बॅनर, हा
नाही, विरोध अद्याप कोणी केलेला नाही. विरोध कोणीच केलेला नाही, फक्त
स्वागतच केलं.
मग ठीक आहे, आनंद आहे.
साहेब, एक
तुमचा
सर शरद पवार ने
शेवटचा प्रश्न.
स्वागत करायला तर काय कुणाचं आहे तर काही.
सर सर शरद पवार साहेब ने
देखिए भाई, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, एक आदमी ने सवाल पूछा तो उसका जब तक जवाब नहीं आता है तब तक बीच में पटर पटर नहीं करना है. देखिए, तर मला जर असं वाटतं की त्यांचा विरोध आणि त्याने जर ठेवलं आहे प्रमाणे तर मी आभारी आहे त्यांचा. ठीक आहे, क्या बोलना आपको?
शरद पवार
सर शरद पवार साहेबांनी असं म्हटलंय का मी जे हे पाडलं होतं सरकार, सरकार मीच पाडलं होतं, त्यांनी कबुली दिली.
वसंतदादांचे सरकार होतं. पहिल्यांदा जाहीर करू.
जाहीररित्या कबूल केलेलं आहे.
कुठलं सरकार?
वसंतदादांचं सरकार.
वसंतदादांचं सरकार.
पुढचं ते काय म्हणाले?
दोन काँग्रेस येण्यावरून आमचा.
अरे पुढचं काय म्हणाले ते? तुम्ही अर्धवट बोलत जाऊ नका.
दोन काँग्रेस.
त्यांचं पूर्ण भाष्य काय ते पहा. त्यांनी सांगितलं त्यावेळच्या काँग्रेसची मनस्थिती आणि लोक असे होते की जरी मी वसंतदादा पाटील यांचं सरकार पाडलं तरी ज्या वेळेला आवश्यकता भासली त्यावेळेला वसंतदादांनीच सांगितलं की आपल्याला सरकार आणायचं आहे आणि ते सांभाळायचं असेल काँग्रेस तर शरद पवारांनाच आपण परत मुख्यमंत्री केलं पाहिजे, हे वसंतदादांनीच सांगितलं. तर असे हे नेते होते असं त्यांना सांगायचं, अर्धवट सांगू नका.